नमस्कार, आपण पाहत आहात NEWS 9 Marathi. कोरोनाच्या महामारीत कोविड कक्षात शासनाने कंत्राट पद्धतीवर नियुक्ती केलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यांचे सेवेत कायम करण्यासाठी बीड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. येणाऱ्या काळात आरोग्य विभागात होणाऱ्या भरतीमध्ये कोविडमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 50% आरक्षण ठेवण्याची देखील मागणी यावेळी करण्यात आली.
मी संभाजी सुर्वे. मला या ठिकाणी आता सर्वांनी कोविड योद्ध्यांनी मिळून मला एक त्यांचा प्रतिनिधी म्हणून नियुक्त केला आहे आणि आमची मागणी आहे की शासन दरबारी की अशी आहे की ज्याप्रमाणे मलेरियाच्या वेळेस फवारणी अधिकारी वगैरे जे होते लोक, त्यांना जसं आरक्षित जागा ठेवल्या जातात प्रत्येक ह्याच्यामध्ये वॅकेन्सी ह्याच्यामध्ये आरोग्य विभागाच्या जागेमध्ये, तसंच त्याच पद्धतीने आम्हाला कोविडमध्ये ज्या लोकांनी, ज्या कर्मचाऱ्यांनी काम केले, त्याच्यामध्ये मग सर्व स्टाफ असो, त्याच्यामध्ये JNM असो, ANM असो, वॉर्ड बॉय असो, एक्सेट्रा, पूर्ण स्टाफ ज्यांनी कोरोनामध्ये काम केले, वॉर्डामध्ये पेशंटच्या पासून पेशंटला वाचवण्याचे ज्यांनी काम केले, ज्यांना कोविडसाठी काम केले, अशा लोकांना एकतर कायम करून घेण्यात यावे, नसता त्यांच्यासाठी 50% आरक्षण हे राखीव ठेवण्यात यावे. आता निघणारी 8,500ची भरती आपल्या आरोग्यमंत्र्यांनी राजेश टोपे साहेबांनी डिक्लेअर केली आहे, त्याच्यामध्ये देखील 50% आरक्षण आमच्या कोविड योद्ध्यांसाठी राखीव ठेवावं, एवढीच आमची मागणी आहे.
नेमके किती आपली संख्या आहे आरोग्य कर्मचाऱ्यांची?
आमची महाराष्ट्रामध्ये जवळपास 4000ची आसपास संख्या आहे आणि 8,500 जागा निघणार आहेत. जर याच्यामध्ये 50% आरक्षण ठेवलं तर आमचे सर्व कर्मचारी ह्याच्यामध्ये रुजू होऊन जातात आणि त्यांनी ओरिजिनल काम केले. ज्या वेळेस देशावर फार मोठं महामारीचं संकट होतं त्यावेळेस या लोकांनी त्यांनी काम केलेलं आहे, म्हणून यांना न्याय हा द्यायलाच पाहिजे. माननीय मुख्यमंत्री साहेब उद्धव ठाकरे यांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्याकडं सहानुभूतीच्या नजरेने एक कोविड योद्धा म्हणून त्यांनी बघावं आणि आम्हाला या ठिकाणी शासकीय सेवेत काम करण्याची संधी द्यावी. आम्ही या ठिकाणी त्याहीपेक्षा ज्या पद्धतीने आम्ही कोविडमध्ये काम केलं त्याहीपेक्षा अति उत्कृष्टपणे काम करून आम्ही आमचं दाखवून देऊ.
मी मनीषा चव्हाण, माजलगाव कोविड सेंटर येथून आहे, नर्सिंग इन्चार्ज म्हणून. ज्या वेळेला आम्ही ऑनलाईन फॉर्म भरले तर आमच्या फॅमिलीनं, नातेवाईकांनी आम्हाला सगळ्यांनाच विरोध केला की नाही जायचं असं म्हणून. तर त्यावेळेला शासनाने आम्हाला असं सांगण्यात आलं की जे जाणार नाही त्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्यात येईल किंवा यानंतर कुठेही जॉब करण्यास परमिशन मिळणार नाही, अशा आम्हाला धमक्या देण्यात आल्या. तर आम्ही या सगळ्या गोष्टींना न घाबरता, आम्ही आमच्या जीवाचा न विचार करता या सगळ्या गोष्टींना मान्य करत इथपर्यंत पोहोचलो. तर त्यावेळेला आम्ही या सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्या शासनांना मान्य होतं, तर आमच्या या मागण्या आता का मान्य नाही. आम्हाला NRHM म्हणो, DHS म्हणो, ज्या जागा निघताय तर सर्वप्रथम आम्हाला प्राधान्य देण्यात यावं आणि आम्हाला रुजू करण्यात यावं.